मेहकर शहरात ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरात गेल्या काही दिवसापासून ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. नाले घाणीमुळे तुडुंब भरत आहेत. यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढत आहे. अशा मच्छरांमुळे रोगराई पसरत असून दवाखाने हाऊसफुल होत आहेत. अशा परिस्थितीत मेहकर काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे मेहकर शहराध्यक्ष yunus Patel व रजानगरमध्ये राहणारे सर्वसामान्य नागरिक राजेक चौधरी यांनी तीव्र शब्दात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करून नगरपालिकेने गावामध्ये स्वच्छता ठेवावी, नाले साफ करावे, औषधाची फवारणी करावी अशी मागणी केली आहे.
हेलो, मैं मेहकर शहर में रहता हूँ, वार्ड नंबर 9 में, रजा नगर में. तो हमारी गली में इतने नालियाँ भर गए जिसकी कोई हद नहीं और ये कारण की वजह से हमारे मोहल्ले के इतने बच्चे बीमार गिर रहे और नगर पालिका वाले को हमने एक से दो बार बोला, लेकिन वो कुछ ज़्यादा एक्शन ले रहे नहीं. मेरे आपसे इतनी गुजारिश है कि वो नगर पालिका वालों को तुम थोड़ा सा बोलो ताकि वो नालियाँ पूरे साफ करे, स्वच्छता रखे और बाकी कुछ मैं ज़्यादा बोलता नहीं.
नमस्कार, मी मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचा शहर अध्यक्ष yunus Patel. मागील काही दिवसापासून मेहकर शहरामध्ये मेहकर नगरपालिकेच्या वतीनं पाहिजे त्या प्रमाणामध्ये स्वच्छता होत नाही. यामुळे संपूर्ण मेहकर शहरामध्ये विविध वार्डामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून या बातमीची दखल घेत विदर्भ सत्यजितने ही बातमी छापली होती, परंतु त्या बातमीचीही कोणतीही दखल घेण्यात आली नाही. परंतु आज रोजी मेहकर शहरातील अनेक दवाखाने हे हाऊसफुल झाले असून यामध्ये लहान मुले, मुली, वरिष्ठ, ज्येष्ठ यांच्यावर एक रोगराईचा प्रादुर्भाव झाला असून शहरामध्ये सर्दी, खाशी, खोकला, तापाचे थैमान वाढले आहे. म्हणून मेहकर नगरपालिका झोप काढत आहेत का असा प्रश्न मेहकर शहरवासियांना निर्माण झाला असून मेहकर नगरपालिकेने मेहकर शहरातील होत असलेल्या सफाईकडे त्वरित लक्ष द्यावे आणि नागरिकांना चांगले आरोग्य मिळेल याकडे त्यांनी लक्ष घालावे अशी मी मेहकर शहर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं मागणी करीत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.